रामकृष्ण हरी. धन्य आज दिन झाले, संतांचे दर्शन झाली, पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन. तुका म्हणे आलो घरात तुझी दिवाळी दसरा. आमचा सुपुत्र आदित्य याच्यासाठी जी काय आपली बारकी खोली इथे घेतली होती तिथं थोडंसं काम चालू आहे. आणि आमच्या या पवार माऊलींचा स्नेहभाऊ, त्यांचं पाय लागलं, खूप बरं वाटलं, आनंद वाटला. त्यांच्या पण धर्तीवर ह्याच बिल्डिंगमध्ये ह्याच ह्याच्यावर तिसरा दुसरा माळा.
नाही, ग्राउंडला, त्या साईडला, त्या साईडला ग्राउंडला.
नाही, इथं पण राहता तुम्ही?
नाही नाही, त्या साईडला ग्राउंडला.
हा, ओके ओके.
हो.
त्या प हा तर पवार माऊलींचं बोलणं झालं, खूप छान. त्यांना पण काय करायचं तर आपण बघू तुमची खोली मग. चालतंय बघा. रामकृष्ण हरी. कसं वाटलं एकंदरीत काम, कसं वाटलं माऊली?
मस्त मस्त, ते काम बरोबर वाटायला, काम बरोबर वाटायला.
हा, हे काय हे इथं किचन आपलं.
हा.
जास्त माझी बायको काय होते, जास्त गर्दी नाही करायची, थोडक्यात आपलं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
खूप छान माऊली, रामकृष्ण हरी. पवार माऊलींना खूप धन्यवाद.
धन्यवाद.
नाही हो ना, ते सगळं करणार आहे. काम कसं वाटतं तुम्हाला?
नाही, काम काम मला बरं वाटायला म्हणून म्हटलं.
कारण फिनिशिंग लय भारी करतो तो.
नाही, काम बरं वाटलं.
आता इथं बारकी खिडकी का दिली, त्या तिथं काहीच नाही. म्हणजे जसं बिल्डिंगचं होतं ना तसं बाहेर दर्शनी काही नाही, जसं बाहेरचं आहे तसंच.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. नाही, बरोबर आहे, आपल्या स्टेजमध्ये आहे.
हा, स्टेजमध्ये आहे. कसं माहितीये का, त्या वेळेला बिल्डरनीच सांगितलं की तुम्हाला ही जागा तुमचीच आहे, आम्हाला फक्त ओसी वेळेपर्यंत अडचण असते.
हम्म. ते बी आहे. ते बी आहे.
आहे का किचन आला नाही हो काय हॉल. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय देऊ त्याच्या व्हावी उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हाची उपदेश करती सायास तुका म्हणे केशवा माधवा. खूप छान. पवार माऊलींचं पण पाय लागलं. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.